आज मी बनवणार आहे सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा chocolate cake. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर एक लाईक आणि चॅनलला subscribe करायला नका विसरू. तर स्वागत आहे तुमचं अम्मू रेसिपीज मराठीमध्ये. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपण एक चाळणी ठेवूयात आणि चाळणीमध्ये 1 कप मी मैदा घेतलेला आहे. 1 कप मी इथे साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ती घालूयात. 1 चमचा कोको पावडर, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. पीठ साखर इथे मी चाळून घेतलेला आहे. एकदा परत मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा कप मी तेल घेत आहे. इथे तुम्ही कुठलेही तेल वापरू शकता, फक्त तेलाला कुठल्याही प्रकारचा स्मेल नको असं तेल यूज करा. आणि इथे मी अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि यामध्ये एक अंड फोडून घालायचं आहे. 1 चमचा व्हॅनिला एसेन्स घालूया आणि हे सगळं आपल्याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालून घेऊयात अर्धा चमचा व्हिनेगर आणि हे परत एकदा छानपैकी आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण ठेवायचं नाहीये. तुम्हाला जर हे खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही 1-2 चमचे यामध्ये दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. केक बेक करण्यासाठी इथे मी 7 इंचाचा टीन घेतलेला आहे. यावरती आपण तेल व्यवस्थित असं स्प्रेड करून घेऊया.
केक व्यवस्थित बाहेर काढता यावा यासाठी इथे मी एक बटर पेपर लावलेला आहे. या बटर पेपरला व्यवस्थित लावून यावरती थोडंसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये तयार बॅटर टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 2-4 वेळा असं टॅप करून घ्यायचं आहे. हा केक मी कढईमध्ये बनवणार आहे, त्यासाठी इथे मी कढई एकदम मंद आचेवर 7-8 मिनिटांपूर्वी गरम होण्यासाठी ठेवलेली आणि त्यामध्ये अशा प्रकारचा एक स्टँड ठेवलेला होता. आता हे केकचं भांडं आपण ह्या कढईमध्ये म्हणजे स्टँडवर ठेवूया आणि झाकण लावून आपल्याला एक 40 ते 45 मिनिटं एकदम मंद आचेवर हा केक शिजवून घ्यायचा आहे. हा बघा, 45 मिनिटांनंतर हे आपण टूथपिकने चेक करून घेऊया. आपला केक व्यवस्थित असा शिजलेला आहे, अजिबात हा ओला नाही आहे. तर हा केक आपण बाहेर काढून घेऊया. हा केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. केक थंड झालेला आहे. एक चाकू, अशा प्रकारचा चाकू घेऊन आपण हा व्यवस्थित सगळ्या बाजूने आपण काढून घेऊयात, म्हणजे हा केक आपला व्यवस्थित असा बाहेर पडेल. तुम्ही बघू शकता किती लगेच हा केक बाहेर आलेला आहे आणि खूप छान असा एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी हा केक होतो. हे मी चॉकलेट मेल्ट करून घेतलेला, अर्धा व्हिडिओ माझा इथे स्किप झालेला आहे. हे मी कंपाऊंड चॉकलेट घेतलेला आहे. तुम्ही हवं तर डार्क चॉकलेटही घेऊ शकता. तुम्हाला जर व्हाईट चॉकलेट आवडत असेल तेही तुम्ही घालू शकता. ह्यामध्ये थोडीशी क्रीम टाकून मी हे मेल्ट करून घेतलेलं आहे. आता हे आपण केकवरती स्प्रेड करून घेऊयात.
केकवरती हे व्यवस्थित असं पसरवून घ्या. हे चॉकलेट मी अर्धा तास मेल्ट करून ठेवलेली, त्यामुळे हे चॉकलेट थोडंसं असं घट्ट झालेलं आहे, व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. असंच आपल्याला चॉकलेट पाहिजे. तर हे व्यवस्थित सगळ्या बाजूने मी लावून घेत आहे. सगळ्या बाजूने हे मी चॉकलेट लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान हा केक दिसत आहे. आता यावरती मी माझ्याकडे थोडंसं व्हाईट चॉकलेट होतं, ते मी यावरती थोडंसं खिसून टाकते आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता हा केक आपण अर्ध्या तासासाठी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. केक सेट झाल्यानंतर हा मी केक एक प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्हाला हा मी केक कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे हा केक, एकदम इझिली कट होत आहे आणि खूप सॉफ्टही झालेला आहे. ह्याची टेस्ट पण एकदम छान लागते. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी हा केक नक्की ट्राय करा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणखीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा. पाहण्यासाठी माझे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
शेवटपर्यंत तुमची रेसिपी.
रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.